महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्याला फुटला घाम, याला कोण घाली सेने, दरबारी पुसते बेगम. बडी बेगम, बडी बेगम म्हणजे अली आदिलशहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी देईना पुढाकार, साऱ्यांनीच मांडली हार. तेवढ्यात एक सरदार उठला आणि बोलला, मैं लाऊंगा शिवा को. ए नाव त्याचं अफजल खान, हो नाव त्याचं अफजल खान, जिथं जगता जणू शैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवाला टाकतो चिरडून. मरव्हा सुभान अल्लाह. कौतिक झालं दरबारात. खान निघाला मोठ्या गुरमीत. इथं घोड दौड पायदळ, घोड दौड पायदळ, फौज फाटाला लई बक्कळ, अवघे दहा हत्तीचं बळ, पाहणारा कापे थरथर. वाटेत भेटेन त्याला चिडीत खानाची सेना निघाली. गावं लुटली, मंदिरे उद्ध्वस्त केली, आया बहिणाची अब्रू लुटली. कोण रोखणार हे वादळ, कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काय खरं नाही. इकडून इंग्रज, इकडून मुघल, मागून निजाम. अशा वेळी मा जिजाऊ काय म्हणले? शिवा, तुम्ही फक्त आमचे सुपुत्र नाही, तर या महाराष्ट्र जनांचा स्वाभिमान स्वाभिमान आहात. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, मनी मन कसा ठेचावा, धोक्यात क्षणी मी बाबा, भेटीचा धाडला सांगावा. खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. आणि अशा या शामियान्यात खाना डौलत डौलत आला, खाना डौलत डौलत आला, रेवंड त्याच्या संगतीला, नतवंड त्याच्या.